अशाच एका उज्ज्वल प्रभाती काळोखाच्या होतील ज्योती. मरणाची ना भीती मलाही, जगण्याशी ना वैर माझे. वार केले होते जयांनी, सारेच होते यार माझे. घाव सारे झेलताना वेदना हळुवार होते. संकटाची कशास भीती, भविष्य माझे माझ्याच हाती. अशाच एका उज्ज्वल प्रभाती.
साहेब, माझं सायलीवर अजूनही प्रेम आहे, पण तिच्यासाठी कुठल्याही अनैतिक कृत्यांना माझं मन तयार नाही होत. काय साहेब, तुमच्यासारखी मोठी प्रभावी माणसं कायद्याचं कधीच उल्लंघन करत नाही. कायदा हवा तसा बदलून घेतात.
गरिबीचे चटके प्रत्यक्ष सोसले नाहीत ना तिनं, त्यामुळे तिला तुझ्या साध्या राहणीचं थ्रिल वाटतंय.
हे बघ मेघना, हे सरकारी हॉस्टेल आहे, तेव्हा इथे प्रवेश देण्यापूर्वी सगळ्या गोष्टींची शहानिशा करावी लागते. म्हणजे घरी कुणी नाहीये का तुझ्या?
नाही, आई वडील आहेत ना.
मग आईवडिलांशी भांडण? तुला या हॉस्टेलमध्ये प्रवेश देता येणार नाही.
का?
हे बघ, इथं फक्त सभ्य चालीच्या मुलींनाच प्रवेश दिला जातो. हे सभ्य मुलींचं हॉस्टेल आहे.
मी आता इथे राहणार नाही. मी हे घर सोडून चाललोय.
काय झालं मेघना? मेघना, मेघना, मेघना,
विश्वास, प्लीज प्लीज मला इथून जाऊ दे आणि तू माझ्याशी काहीही बोलू नकोस.
पण मेघना काय झालं?
मीच मूर्ख आहे, तुझ्या बोलण्याला फसले आणि तुझ्यावर विश्वास ठेवला, तुझी मदत घेतली.
मेघना प्लीज, मला कळेल अशा भाषेत बोलशील का प्लीज? कुणी काय बोललं का तुला तिथे?
बोल ना. अरे कोणीतरी शिशाचा गरम रस कानात होता ना, तसे तसे ते शब्द डोक्यात थैमान घालतायत माझ्या.
अशा भाषेत आजपर्यंत कोणी बोललं नव्हतं माझ्याशी.
हे बघ, मला खात्री आहे माझ्या बाबांमुळेच तुला कोणीतरी काहीतरी बोललंय. तू सांगणार आहेस का मला की मी आत्ताच्या आत्ता हॉस्टेल?
सांगते. त्या त्या बाई,
काय झालं त्या बाईचं?
त्या रेक्टर मला म्हणाल्या, तू सुरेश पाटलांची चिठ्ठी घेऊन आली आहेस म्हणजे तू निश्चितच चांगल्या चालीची मुलगी नाहीयेस आणि आम्ही या हॉस्टेलमध्ये फक्त सभ्य मुलींना प्रवेश देतो.
हा,
अशाच एका उज्ज्वल प्रभाती.
घ्या सरबत घ्या, सरबत घ्या. बरं वाटत नाहीये का? काय झालं?
काय नाही, राजकारण म्हटलं म्हणजे डोकेदुखी आलीच, पर आज लई कावलोय.
अरे हो, आज पक्षाची हाय पॉवर बैठक होती ना, काय झालं?
ओ जयवंतराव, कालचं पोरगं आमचं बोट धरून राजकारणात आलं आणि तिच्या आईला आमच्यावरच उलटायला लागलंय आता.
तो जयवंतराव म्हणजे गायतोंडे ना?
आम्ही त्याला सहकार मंत्री केला का आता आमचे सगळे हितसंबंध हा जपेल म्हणून आमच्यावरच उलटतंय. या आईला आम्ही पाळलेलं कालचं कुत्रं आमच्यावरच भोगतंय आणि चावायला निघालंय.
तुम्ही उगीच बाऊ करताय. अहो पक्षश्रेष्ठी काय तुमच्या शब्दाबाहेर आहेत का? असा खड्यासारखा बाहेर काढाल तुम्ही.
नाही हो, तेवढं सोपं नाही राहिलं. ते जयवंतरावाच्या मागे बी आमदारांची लय मोठी साखळी आहे. यायला खरं म्हणजे या गोष्टी आमच्या आधीच लक्षात यायला पाहिजे होत्या. तुम्हाला सांगतो, येळीच जित्त गाडायला पाहिजे होतं त्याला. आमच्या प्रतिमेला शोभत नाही ना ते. फार फार बघ इस्पोट झालाय डोसक्याचा.
तुम्ही शांत बसा बघू. मी तुमचं डोकं चेपते, तुम्हाला बरं वाटेल. शांत बसा.
हे तुझा हात नाही, एकदम मोरपीस आहे, मोरपीस.
हा, तुम्ही अगदी कविता करायला लागलात.
आता तुझ्यासारखी एवढी सुंदर सुंदर बाई समोर असताना कविता न सुचेल तो अडाणीच मानला पाहिजे का नाही? मला कळत नाही, एवढी सुंदर बायको असताना तिच्याकडे लक्ष न देणाऱ्या त्या प्रधानाला त्याला नवरा म्हणावं का काय म्हणावं का?
तुम्ही आता त्याचा विषय काढू नका प्लीज. हे सरबत घ्या बघू.
बरं दे सरबत. अरे वा, सरबत पण तुझ्यासारखंच गोड आहे. <laughs> आज आपण दोघांनी एका ग्लासातनं सरबत प्यायचं.
काहीतरी काय मी आणलंय.
नाही नाही, काहीतरी वगैरे काय नाही, एका ग्लासातनं प्यायचं. हे मी प्यायलो ना ना पी.
तुम्ही घ्या ना. एक मिनिट.
अरे पिओ.
घ्या घ्या हो, थोडं घ्या. आहे का नाही? मी म्हणतो त्याप्रमाणे गोड आहे की नाही? तुमच्यासारखं गोड आहे का नाही? मग
तुम्ही
ना ना अरे पिओ, आणि गोड झालं बघ.
वर एक मिनिट.
वा,
चांगले झाले ना? घे ना, घे सरबत घे, धर. घे.
काय उद्धटपणा चाललंय? का डोसकं फिरवून घेतलंय?
हो हो, माझंच डोकं फिरलंय, फिरलंय माझं डोकं. तुमच्या या अशा वागण्यामुळे मला किती त्रास होतोय याची कल्पना आहे का तुम्हाला?
काय केलंय आम्ही?
तुम्ही ह्या बाई बरोबर राजरोसपणे राहता, हिच्या बरोबर फिरता. अहो पण चेष्टेचा विषय होतोय मी. लाज वाटते मला घराबाहेर पडायची.
कोण काय बोललं तुम्हाला? कोण बोललं सांगा, तोंड बंद करून टाकू एकेकाची.
हो बाबा, अख्खं जग बोलतोय हो. कुणाकुणाचं तोंड बंद करणार आहात तुम्ही? आणि ही एक बाई, लाज कशी वाटत नाही का तुला?
विश्वास, तोंड सांभाळून बोल.
ए! आई नाहीयेस तू माझी, आई नाहीयेस. माझ्या बापानी ठेवलेली एक बाई आहेस तू अशी. आणि माझ्या बोलण्याचा जर एवढाच त्रास होत असेल ना तर चालते हो आत्ताच्या आता इथून.
हे बघा, शांत व्हा. डोसकं फिरलंय तुमचं, यातनं काहीतरी मार्ग काढू आपण,
अशाच एका उज्ज्वल प्रभाती.
यातनं काहीतरी मार्ग काढू आपण.
बाबा, मार्ग एकच आहे, मार्ग एकच आहे.
अरे
चल चल, हो बाय, हो.
बाबा, बाबा, ही बाई इथे राहू शकत नाही आता. तुम्हाला आता विचार करावा लागेल, तुम्हाला कोण हवंय त्यात, तुमचा मुलगा की ही बाई? आणि त्या बाईला घरात ठेवून घेण्याचा तुमचा हट्टच असेल तर मग मला विचार करावा लागेल. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे बाबा. तुम्हाला मुलगा हवाय की ती बाई?
तुम्ही इतके शांत कसे? तुम्हाला काहीच नाही वाटलं? तुमच्या समोर मला हाताला धरून बाहेर काढलं, वाटेल तसं बोलला.
विसो, एक काम कर, या बाईंचं सगळं सामान आत्ताच्या आत्ता आउट हाऊसमध्ये नेऊन ठेव.
मी मी आउट हाऊस मध्ये राहू?
डोकं गरम आहे त्याचं, डोक्यातली राख कमी झाली की आपण यातनं काहीतरी मार्ग काढू.
पण
आता पण नाही परंतु नाही. हे बघा, आपला पोरगा म्हणजे काळीज आहे, जिगरचा. तो म्हणेल तसंच करावं लागतं आपल्याला. Good night.
घे गरमागरम कॉफी, कॅपुचिनो.
कॉपुचिनो?
कमाल आहे, आजच्या काळातली तरुण मुलगी आहेस तू आणि तुला कॅपुचिनो माहिती नाही? कॉफीचा एक प्रकार आहे, नव्या इराणी हॉटेलमध्ये ती मिळते.
ओके, मला कॉपुचिनो काय ते माहिती आहे, पण ही इराणी हॉटेलची काय भानगड आहे?
हां, म्हणजे तुम्ही बरिस्तामध्ये कसे तासन तास बसता की नाही, तसे आम्ही पूर्वी इराण्याच्या हॉटेलमध्ये बसायचो.
हम्म
गप्पांची मैफिल रंगायची, चहाचे राऊंड्स व्हायचे.
हम्म
अगं एवढंच काय, कधी कधी त्या इराणी हॉटेलचा मालकसुद्धा आमच्यात येऊन सामील व्हायचा.
<laughs>
फरक इतकाच आहे की तेव्हा हे सगळं 2 रुपयात व्हायचं, आता याला तुम्ही 200 रुपये मोजता, कारण आता इराणी हॉटेलचं बरिस्ता झालंय.
हां, कळलं. हो अंकल, कळलं. मस्त झाली कॉफी, अगदी बरिस्तासारखी.
Thank you.
<laughs>
बरं, आज कसं काय येणं केलंस?
मुद्दामूनच आली आहे. आपलं फोनवर बोलणं झालं होतं, पण मला तुम्हाला प्रत्यक्ष भेटून thanks म्हणायचं होतं,
कशाबद्दल?
कारण आपल्या आशीर्वादाने, आपल्या गायडन्समुळे मी MPSCची थिअरी एक्झाम पास झाली आहे.
Oh my God, hearty congrats.
Thank you.
पण यात मी काहीच केलेलं नाहीये, Credit goes to you.
म्हणजे
माझी खात्री होती की तू चांगल्या मार्क्सनी पास होणार आहेस. Once again hearty congrats.
thanks a lot.
चला, आता पहिला मोठा अडथळा तू पार केलेला आहेस, पण आता सेकंड राऊंडला तुझी खरी कसोटी आहे. शारीरिक आणि मानसिक कणखरपणा ज्यात आजमावून घेतात ती फिजिकल टेस्ट. जो या कसोटीतून ताऊन सुलाखून बाहेर पडतो ना, तोच खरा पोलीस दलात काम करायला सक्षम असतो. चला चला चला, आता वेळ आपल्याकडे फार कमी आहे. तू एक्सरसाइज वगैरे करतेस की नाही? नाही, तुझ्याकडे बघून असं वाटत नाही आहे.
हो अंकल, चेष्टा करताय माझी.
नाही नाही, गुड गुड गुड, तू करत असशील तर खरंच चांगलं आहे.
मी रेग्युलर एक्सरसाइज करते.
तेव्हा आता तुझा प्रशिक्षक व्हायला मी तयार आहे.
Yes sir.
I am a coach.
अहो uncle, don't worry. Uncle, तुम्हाला सांगते, आता मलाही असा कॉन्फिडन्स जाणवायला लागलाय की मी पोलीस दलात भरती होऊन दाखवणारच.
Good, that's the spirit. आता आपली पुढची भेट ग्राउंडवर.
ओके.
काय झाली का सकाळ? तुमचा दिवस केव्हा उजाडतो बघायला तुमच्या बेडरूमच्या बाहेर 10 वेळा चकरा मारून झाल्या सकाळपासून आमच्या.
बाबा, पण तुमच्याविषयी कोणी काही बोललं ना, माझं डोकंच ठिकाणावर राहत नाही.
कोणाची हिंमत झाली आमच्याबद्दल बोलायची?
तू ज्या अर्थी सुरेश पाटलांचं पत्र घेऊन आली आहेस त्या अर्थी तू चांगल्या चालीची नाही आहेस.
तुमच्या इच्छेप्रमाणे माया आता यापुढे या घरामध्ये राहणार नाही. तिची आउट हाऊसमध्ये सोय केली आहे आम्ही. तुम्ही आमचे चिरंजीव आहात. माझा बाप बनण्याचा कधीही प्रयत्न करायचा नाही.
एक विचार कर सायली, चंदू तुझ्या प्रेमाला लायक आहे?
ओळखलं वाटतं तुम्ही आम्हाला? नाही, ओळखलंच पाहिजे, शेवटी तुम्ही आमचे नोकर नाही का?
मी सरकारी नोकर आहे.
हां, पण आता सरकार आणि आम्ही याच्यामध्ये काही फरक आहे का?
अशाच एका उज्ज्वल प्रभाती काळोखाच्या होतील ज्योती. मरणाची ना भीती मलाही, जगण्याशी ना वैर माझे.